पंतप्रधान ज्यांना आपण विकास पुरुष या नावाने ओळखत आदरणीय मोदीजी यांच्या मातोश्री म्हणजे जे की आज हायकसुद्धा नाही यांच्याबद्दल काँग्रेस नेत्यांनी जे चुकीचे शब्द वापरले आहेत आणि चुकीच्या ए आय व्हिडिओचं समर्थन केलेलं आहे अशा या जो की काँग्रेस पक्ष एका स्त्रीच्याच नावाखाली चालतो आणि स्त्री शक्तीचा असा अपमान करतो त्यामुळे आम्ही सर्व बी जे पी महिलांच्या वतीने काँग्रेस पक्षाचा जाहीर निषेध करत आहोत भारतीय जनता पार्टीच्या निवतीने आम्ही आज सर्व महिलांनी निषेध मोर्चा काढलेला आहे कारण की माननीय आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या विषयी राहुल गांधींनी जे वाईट विचार व्यक्त केलेले आहेत त्याचा निषेध म्हणून आम्ही हा केलेला आहे कारण नरेंद्र मोदीजींच्या आईंचा अपमान म्हणजे हा अप संपूर्ण देशाचा अपमान आहे त्यासाठी आज आम्ही सगळ्यांनी निषेध म्हणून इथे सगळ्या महिला जमा झालेला आहोत